मी परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंपाचे जे काही ऑप्शन आहेत पेमेंटचे ते आलेले आहेत. शेतकऱ्यांनी पैसे भरण्यासुद्धा केलेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आता वेंडर सिलेक्शनचे ऑप्शनसुद्धा येत आहेत. आता वेंडर सिलेक्शनला कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत ते आपण यावरती व्हिडिओ बनवला होता, पण माहीत नाही की यूट्यूबला यामध्ये काही पॉलिसी व्हायलेशन वाटलं, त्यामुळे त्यांनी आपला तो व्हिडिओ आहे तो डिलीट केला होता. आणि त्यामुळे बरेच कमेंट यायला लागले की सर वेंडर कुठल्या कुठल्या कंपन्या कुठल्या कुठल्या आहेत वगैरे वगैरे. तर मित्रांनो, कंपनीची लिस्ट जी आहे ते आपण स्क्रीनशॉट मारलेली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये चालूमध्ये 30 सेकंदाचा व्हिडिओ दिसेल जो ॲक्च्युली लॉग इन करून तिथं तुम्हाला जे काही लिस्ट आहे कंपनीची ती टोटली सांगितली आहे, ते तुम्ही पाहू शकता. सगळ्यात पहिलं तर बघू शकता की आता मी गॅलरीमध्ये तुम्हाला हे दाखवतोय स्क्रीनशॉट. जसं की या कंपन्यामध्ये आहे बघू शकता आहेत, या प्रकारच्या कंपन्या जे आहेत त्या आपल्या मागेल त्याला सौर कृषी पंपामध्ये आहेत आणि बऱ्यापैकी कंपन्या जे आहेत ते काय आहेत, नवीन आहेत मित्रांनो. त्यामुळं शेतकऱ्यांचा विश्वास जो आहे तो या कंपन्यावरती बसत नाही, कारण नावे त्या कंपन्यांची तशी आहेत. आता यामध्ये तुम्हाला एक क्लिप दिसेल, बघू शकता मी हळूहळू स्क्रोल करतोय, तर त्यावरती तुम्हाला जे काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांची नावे दिसतील. यामध्ये हळूहळू नवीन कंपन्या ॲड होत आहेत, तसेच काही जुन्या कंपन्यासुद्धा यामध्ये ॲड होत आहेत. आता कंपन्या निवडताना काळजी फक्त एवढी घ्यायची मित्रांनो की तुमच्या आजूबाजूला ज्या कंपन्याचे पंप लागलेले आहेत, गेल्या 6 महिन्यापासून व्यवस्थित चालत आहेत, सर्व्हिस व्यवस्थित आहे, अशाच कंपन्यांची निवड जी आहे ते करायची. आणि आता तुम्ही म्हणसाल की या लिस्टमध्ये जे आहे ते जुन्या कंपन्या आहेत, जसे की टाटा या गोष्ट, जैन अशा प्रकारच्या जुन्या नावाजलेल्या भरपूर कंपन्या आहेत. आणि या स्टार्टिंगच्या लिस्टमध्ये या कंपन्या तुम्हाला दिसत जरी नसल्या तरी हळूहळू येत्या काही दिवसामध्ये जुन्या कंपन्यासुद्धा यामध्ये ॲड होणार आहेत. तर त्यावेळेस आपण काय करायचं, कंपनी निवडताना हेच काळजी घ्यायची की जी कंपनी आपल्याला योग्यरित्या सर्व्हिस देईल, तसेच इन्स्टॉलेशन नंतरसुद्धा प्रॉपर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, तुम्हाला वेळोवेळी कॉलवर रिस्पॉन्स देईल, अशा कंपन्या निवडायच्या. आणि तुमच्या आजूबाजूला तुम्ही थोडी इन्क्वायरी करा, कारण तुम्ही एवढे मोठे पैसे गुंतवत आहात तर तुमचं तेवढं कर्तव्य आहे की आपल्या आजूबाजूला ओळखीच्या शेजारच्या गावात की कुठल्या कंपनीचा पंप लागला आहे तर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करावी, कशा प्रकारचा पाणी मारतोय किंवा किती HPचा आहे, किती फुटापर्यंत पाणी मारतोय, काय काय मटेरियल भेटतंय, क्वालिटी कशी आहे मटेरियलची, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन साईटवरती गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की क्वालिटी काय आहे या पंपाची. त्यानंतर तुम्ही त्या कंपनीला जर तुम्हाला ती कंपनी आवडली तर त्या कंपनीच्या कस्टमर केअरला फोन करून डायरेक्टली कॉन्टॅक्ट करावा. तसंच त्यांना विचारावं की तुमच्या कंपनी जर मी सिलेक्शन केलं या या जिल्ह्यामध्ये या या तालुक्यामध्ये आहे, तुमच्या कंपनीचा वेंडर कोण आहे. आता बऱ्याच कंपन्या लोक कमेंट करतात बघा की मला ही कंपनी खराब आहे, घेऊ नका, सर्व्हिस देत नाही, 3 महिने झालं, 6 महिने झालं. मित्रांनो, कंपनी कुठलीही सर्व्हिस खराब नसते. ज्या कंपनीनं जो माणूस निवडलाय, वेंडर निवडलाय ना, तो वेंडर जो आहे तो सर्व्हिससाठी शेतकऱ्यांना टाळाटाळ करतो आणि त्यामुळे नाव जो आहे ते कंपनीचं बदनाम होतं. जसं की आता तालुका भूम, जिल्हा उस्मानाबादमध्ये GK कंपनीचे जे काही वेंडर आहेत ते अतिशय चांगले आहेत. इन्स्टॉलेशन किंवा सिलेक्शन केल्यानंतर चांगले प्रॉपर सर्व्हिस देतात. तसेच वेळोवेळी तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी काय करतात की सपोर्ट वगैरे करतात. पण GKS कंपनीचे इतर जिल्ह्यातले वेंडर जे आहेत ते 6-6 महिने झाले लोकांचे फोनसुद्धा उचलत नाहीत किंवा इन्स्टॉलेशन तर सोडाच, पण कुणी त्यांना साधी माहितीही देत नाही. अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ती प्रत्येक कंपनीच्या बाबतीत प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला प्रॉपर तुमच्या पातळीवरती माहिती गोळा करायची आहे, प्रॉपर कॉन्टॅक्ट करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला कंपनी सिलेक्शन करायचे. आता या स्क्रोलमध्ये तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा बघू शकता की कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत. आता मी तुम्हाला सांगितलंय कशा प्रकारे त्या कंपन्यांची चौकशी करायची आणि योग्य कंपनी ते तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन करण्यासाठी कंपनीची निवड करायची. मित्रांनो, आशा करतो की आपल्याला ही छोटीशीच माहिती होती, पण सगळ्यात महत्त्वाची माहिती जी आवडली असेल, कारण तुम्ही इतक्या वर्षभर वॅट करून पैसे भरले ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण इन्स्टॉलेशन झाल्यानंतर 5 वर्ष तुम्हाला त्या कंपनीचा सपोर्ट असणं हे आवश्यक आहे. यामध्ये तुटफूट येतं, चोरी येतं, काही शॉर्ट सर्किट, दुरुस्ती, पाणी न मारणे, व्होल्टेज लो, अशा प्रकारचे बरेच प्रॉब्लेम जे आहेत जसं जसं दिवस जातील तसं तसं तुम्हाला जाणवतात आणि त्यामुळे तुम्हाला कंपनीची सर्व्हिस जी आहे ते भेटणं खूप आवश्यक आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर हा आपला ग्रुप आहे, याची लिंक मी खाली देईल, तिथं तुम्ही जॉईन करू शकता. जवळजवळ 1001 लोक जे आहेत ते आता ग्रुपला आपल्या पूर्ण होतील. त्यामुळे ग्रुप फुल झाल्यानंतर तिथे दुसरा एक स्पॉटलाईट ग्रुप 2ची लिंक देतो, तिथं जॉईन होऊ शकता. फक्त एकच व्यक्ती डबल ग्रुपला जॉईन होऊ नका, कारण एका ग्रुपला जॉईन जरी झाले तरी दोन्ही ग्रुपवरती तीच माहिती शेअर होणार आहे. तर मित्रांनो, आणि तसंच आपल्या स्पॉटलाईट मराठी या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. वेळोवेळी अशाच प्रकारची माहिती जी आहे ती येत असते. आता बघू शकता बऱ्याच शेतकऱ्यांनी चुका केल्या होत्या, त्या शेतकऱ्यांचे अर्ज जे आहेत ते रिजेक्ट होत आहेत. आता त्यांचं पुढं काय होणार आहे यावरती सुद्धा आपला व्हिडिओ आहे. बघू शकता किती HPचे किती पैसे आहेत त्यांना येतं. तुमच्या प्रश्न उत्तराचा पूर्ण व्हिडिओ आहे, यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती जी आहे ते भेटून जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारे आपण आपल्या चॅनलसोबत जोडून राहाल. धन्यवाद.